Hello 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 hello. ओ हो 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 हो. वा, मस्त आहे शाहीर. ए सोने मुखिया म्हणते, ए बिन भोकाचे, तुला भोक आहे का नसे? तुझ्या कानाले भोक आहे का नसे?
कशाला कानाला
बैताड बैलने भेंगाळे.
भेंगाळी भुंडरे, तुमचे केस स्ट्रेट आहेत ते भुंडरे.
ए गुंडरे, तू इकडे ये बरं. फाटते का म्हणते?
काय
काहून माया नाव चांगला धसते का मायावर? का तुम्ही फुटते का फाटते? बसणं स्टेजवर दरक्यात जाऊन धसते. तुला जरा धसून नाही काढलं नावाचा मुकेश शाहीर नाही. थांब, तुला काय वाटून राहिला? हे भूत चोरणी सांगाल येंगार फुकणे मग.
आ भूत चोंगी
ए ए पद्मा घोळे नंगा म्हणते नंगा. ए पद्मा घोळे शेमळे, जरा इकडे बरं स्टेजवर. हा हा ए भेंडेले, तुम्हाला चेहऱ्याच्या दरबायासारखी तरी दिसतेस का?
काय कशी आहे हो माझी बहीण? सुंदर आहे, चिस्ती
हा ते बोलते कशी, तिला बोलता येते का?
कशी नाही.
बोलणं बोलण्यापरी राहते नाही का? काय तिचे शब्द कसे काय आहेत तर निशान शाहीरचा शेर म्हणलास म्हणते, हे चोट्या म्हणते,
हा छोट्या.
हे चोर खोळे, हे बदमाश खोळे, हे शेंबळे, हे भेंडे, तू इकडे स्टेजवर.
हम्म
मी जरी टाकलो नाही ना तुझ्या आका याकडून त्याकडे नाही काढलो, पण तुझ्या लाल पाणी नाही का?
का
तुझ्या पाणी हे माणसाचं पाणी काढेल का?
कशी काय ना कधीच नाही.
हे बदमाश काढेल का? असा टाकलो का नाही लंबावाला ज्ञानाचा वार?
तुमचा टाकून द्या.
हो, ते इकडून टाकीन तर त्याकडे काढील.
काय काढा.
हो हो, बदमाश घोळे, नाकाचे नकटे शेंबळे, तू खरी आपल्या बापाची असेल ना, एका मायाची एका बापाची, या स्टेजवर येऊन बस, तुला दाखवतो घनचक्कर.
हा बरं.
तुला का वाटून राहिला नंगीचे नंगी आहे? त्या
अहो तुम्हाला नंगाच म्हणते बाप्पा, नंगा.
का नाव आहे? हो नंगा आहे ना, कोठी पाहिलीस?
हम्म कुठे पाहिला का?
हा पाहिल्या काऊन अजमावलीस का मला?
कुठे
अजमावलीस का? हा का तुला काही अक्कल आहे का नाही?
तुम्हाला तोंडाला तोंडभर भाव म्हणते ना, नंगा म्हणते.
हा चिलम तोंड्या भाडखाना म्हणते, चिलम तोंड्या.
सांगा शिल्लम तोंड्या
ए कार भेंडे, तू माझ्या पायासारखी तरी दिसतेस, माझ्या वाहनासारखं तरी वाहन आहे. हा चिलम तोंडे, तू कारे इकडे ये बरं. नाही टाकलो आणि याकडून त्याकडे काढलं तर, पण तुझ्या लाल पाणी नाही काढलो या स्टेजवर तर नावाचा मुकेश शाहीर नाही. बैताड भेंगाडी, बोलता येते का तुला? शायरी करता येते का? हा कायची शायरी करते? त्या अरुण बनसोडचं नाव तरी घेतलो का मी? मी नाव असा घेतलो की कारण शाहीर कोड्यात बोलते, डॅन्सर शाहीर शाहीर सरळ बोलते आणि डॅन्सर कोड्यात मध्ये सांगते.
याचं त्याचं नाव
मगाशी म्हणलो का नसल जमत, कारण तुका म्हणे येते पाहिजे जातीचे येळा गबाळाचे का म्हण तुला का आता का बोलू आमच्या या तोंडानं येईल? तुला काही चढ्या समजतात का? ए चिलम तोंडे, काही समजते का तुला काही? हा नकटे तुला काही समजते का? बुरा ए बुरा समजते का? भेंडेली हा भाड खाणे ठेकेदार भाड खाया म्हणते, कोणती भाड चारली आपली? हा ए भाड गाणा म्हणलं, गाणा तरी असा म्हणते हिऱ्याची अंगठी, आणि का म्हणते हिलाही धरते ना तिलाही धरते.
तुला बघ
तुला केव्हा धरलो का नाही? केव्हा धरलो? धरलो का? ती भेंगाडी या चोपटीला बोलता तरी येते का? का बोलल्या पाहिजे म्हणून नाही समजते का? अरे मी मगाशी सांगितलो की बाईला गळा राहते, माणसाचा त्या पद्धतीने गोळा राहत नाही. या कानाचे का भोक भुजले होते?
पडदे बुजले आहेत कानाचे, तेच नका खरं बोला.
ए ए बिन भोकाचे
काय बोलला?
काहून नाही बोली?
असा का बिन भोकाची?
मी बोलतो तर तिला आवाज नाही का? कानाला भोका नसेल का?
हो, भोक म्हणजे छिद्र, शुद्ध भाषा.
हा म्हणून म्हणून राहिलो.
हा
तुला काय वाटते माई शायरी पाहिजेस का? तू या डबल आहे, तू अशी समजू नको. चिलम तोंडे आपल्या फुत्राकड बाय आणि तुम्ही ढीट लागेल म्हणते, तरपायासारखी तरी दिसते त्या कार भेंडे नकटे. बापरे, याच्या तोंडात घेते त्याच्या तोंडात घेते.
कोण
मला एक सांग, तोंडात घेवाची माई सवय आहे का तुही सवय आहे व? नाही तुही सवय आहे का कोणाची सवय आहे? हा? नाही घेत ना, देऊ का तोंडात?
काव काय देता?
आपलं माझेवाले शब्द व तिच्या तोंडात.
अच्छा, तुमच्या गाण्याचा दणका तोंडात देता.
हा मी म्हणतो त्या गाण्याचा अर्थ सांगू का तिला? म्हणलं
सांगा सांगा सांगा.
काय बोलते नाही काऊन तोंड मला नाही बोलता नाहीये?
हम्म
हा बोलता नाही का? का आता का बोलू? तुला काही समजते का? घुबड तोंड्या म्हणते पाईचे शब्द.
घुबर टोण्या म्हणजे काय होते? घुबर टोण्या.
तुला काही समजते का?
हा
मी मगाशी म्हणलोय हे घुबड तोंडे कार भेंडे ऐक अरुण शाहीर, माझी शायरी पलटा नव्हती. या स्टेजवर तो अगोदरही आलाय. तुझी गंमत पावायला आलो होतो तर मी एका कोणत्यामध्ये तूच सांगितलीस का एका कोणत्यात बसून राहिला? तर माझ्या म्हणणं आला का एका कोणत्यात नाही बस. अरे प्रेक्षक माणूस कोठेही बसते. हे का गादी देणार आहे का जी मला बसवलं? तुम्ही कोठी हे इकडे बसला तर हिच्या गादीवर बसू का म्हणतो?
नाही बसा, चांगला लेप आहे, चांगला मुला मुला
आता तुझ्या भोक बोलली असते तर ये ना माझ्यावर कान खोपलाय ना, चांगला टाकतो गरम करून आणि खोरून देतो तुया का. तुला का वाटून राहिला? हा दलाल दलाल का तू दलाली केला तुला धंद्यावर म्हणलो?
नाही व्यापार धंदा बैलायचा गायाचा.
हे दलाल कोण्या गोष्टीसाठी कायचा दलाल आहो नकटे.
हा
तू माया पाहिलीसच नाही पारा. अशी बस बर, अशी बस.
बरोबर.
तुला उतानी करून जरी नाही टाकलं ज्ञानाचा वार तर मी नावाचा मुकेश शाहीर नाही. अशी दानकावून सोडते.
हम्म
तू पाहिलं तू या भोवरीत जरी आसकूल नाही टाकलो ना काढलं पाहिलं तर काहीच नाही केलं. बदमाश घोडे बदमाशनी तुझ्यापासून या शायरी बदनाम आहे. युट्यूबवर माझे प्रोग्राम पण आज चौथा वर्ष येत बोलतो का मी असे? हा सुबांचा काळजी तर याचा काळजी त्याचा काळजी तर तू घेतेस काय ना? तुला कोण सांगितलं ललकारचा ठोकर मला घेवाला? तर मग घेतली तर सहन कर ना. काहून आग होते नाही? आग होते का?
अरा
त्या लांजेवार जिच्या त्या बनसोडचं नाव याच्यासाठी घेतलो का ते अनुभवी आहेत, ज्ञानी आहेत.
हा असं
मी वस्ताचा परी मानतो त्या अरुण बनसोडला, त्याच्याकडून काहीतरी ज्ञान घे. अरे शायरी संता घरी तमाशा निर्गुणपुरी सांगितलं तर म्हणते चिलम तोंड्या त्याचा घेवाल सांगतेस म्हणते माझ्या गुरुवाप्रमाणे होते.
हो होय होय चिल्लम तोंड्या म्हणते
अ तुया भोक का बंद आहेत का तुये करून देऊ खुले नाही? तुझ्या कानाचे भोक बंद आहेत का? माझ्या शब्दात या भोकात नाही धसत कानाच्या, तुझ्या भोकात नाही धसत का कानाच्या? तुला पाहिलीस का माई लँग्वेज बिघडली ना बाई, माझ्या शब्दानं चांगल्या चांगल्या ताप येते. हो पाहिलीस का या स्टेजवर असा झाला होता का जेवायला तयार होता विचार. तू पाहिलीसच नाही, मी बिना तोंडाचा नाही हो. तुला का वाटून राहिला काही समजते थोडसा तरी? अरे रंगतीला रंग देणे असतो दुय्यमी फंटा,
आ
रंगतीला रंग देणे हा असतो दुय्यमी फंटा. दुय्यमी शायरीतून ज्ञान मिळालं तेव्हाच खुश होते ही जनता.
क्या बात है.
वाद मचला कशासाठी आणि कशासाठी मचला तंटा.
आ
थरमूर हिला काहीच माहित नाही, तर हिला का माहित आहे घंटा?
हम्म बाई
तुला का घंटा माहित आहे?
कोणता घंटा म्हणजे तो टोंग टोंग वाजतो तो नाही का?
मंदिरातला व हे काही बिना घंट्याची नसे, हिच्याजवळ आता घंटा आहे, हे घंटा घेऊ घेऊ शिंकते.
असं बाई घंटा घेऊन ठेवते.
हिचा घंटा मीही पाहिलं, एवढ्या जणांनी पाहिला.
हो हो हो
आहे का नाही? आहे का नाही घंटा?
आहे.
बिना घंट्याची आहे का हे?
नाही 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 नाही
हिचा घंटा जरी बंद झाला का ना ते पल्ली मूर्ची.
असं बाप्पा माझ्याजवळ नाही घंटा.
हा तो घंटा तुझ्याही जवळ आहे, माझ्याही जवळ आहे, तिच्याही जवळ आहे. हो हा का होतो घंटा ठोके देते.
हो माझ्याकडे घंटा नाही आहे, माझ्याकडे टिंगमिंग आहे. टिंग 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 टिंग. हो
आपल्या बहिणीला सांगता त्या भडताळीला,
बसायला बसला बहिणीला. हो
त्या बदमाश होळीला सांग समजावून.
तुमची बहीण होते
माई बहीण गेली ढोट्यात आता.
घोट्यात, बहिणीला चालल्या घोट्यात, म्हणून बहीण भावाला म्हणते नंगा.
हो मी हा तर नंगा म्हणलं ना तर हे माई होय मामबाई नंगा काऊन म्हणते?
हा असं हो काय
हिनं माई पाहिलं का? याला यात तर त्याला यात पाहिलीस का? मला म्हणते याच्या गादीवर त्याच्या गादीवर, तर मी गादीवर बसू काय?
हा येत.
प्रेक्षक माणूस तुझी गंमत पाहायला आला, कुठेही कोण्या कळाला बसी, तर हिच्या गोद्यावर काय गादीवर जाऊन बसील का जी?
हो हो
नाही सांगायला सरम सांगितलं बदमाश होळीला तू ये बरं, तू पाहतो तुझी शायरी थांब, तू नाही फोडलो पण तुया
सरम सांगे पहा पहा
तू नाही फोडलो मी, अरे तुझ्या नाही लाल पाणी काढलो ना.
का फोडता? काय फोडता?
नावाचा मुकेश शाहीर नका.
काय फोडता आणि काय पाणी फोडता, पाणी काढता?
हे माणसाचा लाल पाणी काढत का?
कसं कसं?
हे बदमाश घोडी म्हणते याचा लाल पाणी काढी म्हणते.
हा.
आता तुम्हीच सांगा, हे माया लाल पाणी काढत का मी हिच्या काढी?
आ बापरे, उई मा मार डाला रे.
नाही सांगा ना. तुझ्या बांधीमध्ये ए टांगर टांगर, तुझ्या बांधीमध्ये टाकी टांगर आणि तुझ्या चांगला फडकणं नाही केलं का नाही?
समजाव धार धार लागत का? धार धार
तू जमीन फोल करतो आता. हो, मग मी पाहत नाही बहीण काय केली ढोड्यात, तुला काय वाटून राहिला?
वखरा वखरा चांगली. आ
बापरे, अ फुगे म्हणते, पांढरा फुगेवाला म्हणलं तर एवढी आग लाग झाली.
केसावर फुगे म्हणते ते म्हणता
ए फुगेवाला मी दिसतो का? हे दिसते, हे दिसते, दिसते ना?
ते
हे गोपाळी, हे गोपाळी नाणी पैकी सांगते माणसाची भेंडेली चद्दर लावी. बापरे, थांब तुला माया होऊ दे तू बदमाश घोडी. हा का म्हणते बाबा, सदू गोकल्या रोगल्या बाचल्या, हा येंगार फुकण्या, तुर्रम खान शाहीर होयस का?
वाचल्या वाचल्या म्हणजे काय होते? फुकण्या. आ
बाई सुंदर दिसते म्हणते, अशी नजर नको लावू, हिला नजर लागल, दीट टाकून टाक. ए भेंडेले, भेंडेले तोंडरे, तुला नजर लागते भेंडेले, तुझ्या पेक्षा माझ्याजवळ आहे, तुला काय वाटते?
नजर लागायचं मी काढून घेईल, टेन्शन नको घ्या तुम्ही. गोली थांबते.
एवढी तू हिरोईन आहे, तरपायचा तरी मोलास का? ललची कुत्री कोची. आणि मी तुम्हाला सांगतो बाबा, अरे कावर कावर करते हे कुत्री, आज कशी कावरली?
आ
हिला आदत आहे, हिला आदत आहे ना जी.
कशी?
कावर कावर करते कुत्री, आज कशी कावरली?
आ
हिला काही पळायला जागा नाही म्हणून आज अशी हे बावरली.
बापरे
चीज भवनच्या पोरायला सांगतो, हिच्यापासून सावध राहा, हे कोणालाही धावून धसेल. हिच्यापासून सावध राहा, हे कोणालाही धावून धसेल. आणि नाही मिळाली का नाही जागा भाऊ, तर तुमच्या घर जाऊन धसेल. हो, हे बदमाश, या बदमाशीपासून सावध राहा.
बापरे, एवढ्या लोकांना धसन का?
तू नाही बांधी फलकवलं, तू तिकडे गेलीस म्हणून जरा माझ्या नजरेवर नजर पाहिजे हो. तू पाहिलीस का माझ्या जाव? आता का बोलू, जरा इकडे पाहिलं बसणं माझ्याजवळ. मी ठेवतो का? मी कसा टाकून पाहतो, कसा टाकून पाहतो?
कसा
तुझ्या नजरेत नजर टाकून पाहतो, पाहतो का नाही? तशी टाकलं टाक.
टाकते, टाक टाक टाक.
हो, तू टाकूच नाही शकत. तू टाकशील तर माया घसल वार, आता पाणी निघल तुझ्याच.
कशाचा?
हे माझा पाणी काढेल का लालवाला?
हो
हे बदमाश घोडी हा सुबानवाले बदमाश काहून तुया कामूला भिडले होते, घेतेच काय ना का पळकले होते तुया नालायक कोटची.
नाही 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 नाही.
या ठिकाणी माझ्या माय बहिणी प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगितलो गाण्याचा, तर शाहिरी संता घरी तमाशा निर्गुण पोरी कशा होते बरोबर.
हो हो.
हा आणि हे बदमाश घोडी गाण्याची तर्ज म्हणते, असा म्हणून दाखवतो तसा म्हणून तुझ्या गाण्याची तोड दिल्यानं होईल का?
नाही.
मग बदमाश घोडे एवढीच होतीस तर एखादा प्रश्नाचा उत्तर भेंडेने सांगितली. ए दातले पाय
काय बोलता?
थांब, दातले पाय का म्हणतो, अर्थानुसार बोलतो मी बी.
बोला बोला बोला.
हो तिला सांगतो कसे दातले पाय नंतर.
दाटले घेतले पाय म्हणता नाही बहीण म्हणायचं नाही.
आमची हलकट नालायक बेसरम बदमाश घोडी
खबरदार.
का म्हणते हिऱ्याची अंगठी म्हणते हिलाही धरते ना तिलाही धरते. आता कोणा कोणाला धरलो सांगितलं का हिनं गाण्यात?
हम्म. नाही.
सांगितलं का? ऐक काय म्हणतो.
काय हो सांगा.
हो हो
आ
अव हिऱ्याची अंगठी, अव हिऱ्याची
हिराची अंगठी ऋतूला बसली, हिराची अंगठी ऋतूला बसली.
तुम्ही माझे
लई दिसायला झाली या भेट, लई दिसायला झाली या भेट.
एक घमंडी शाहीरे तू ऐकते काय रे?
हा, क्या बात है.
येथून पराली का नाही?
हा, हो हो.
बसायला पाहिजे ना. घमंडी शाहीरे तू ऐक काय रे? अशी जाऊ बात अशी जाऊ नको काही तो रे अगे सारे
असं आले.
पहिले उकळून पाय मग बांधो
पहिले उठून पाय मग बांधो भारे,
अगे सारे पहिले उकळून पाय मग
बांधो भारे.
अगे सारे
पहिले पाय मग बांधो भारे.
पहिले उकळून पाय मग मानतो भारे काहून असा ललकारचं नाव घेते, याचा तू अवकाश आहे त्याच्याबरोबर घेवाची अवकाश आहे का?
हा भारे कायचे भारे कशाचे भारे भारे?
तू माया सगळे फिरून पाय मग ललकारच्या वाटत जातो.
हो हो
ललकार शाहीर काय म्हणून माहित आहे का? नकटे भेंडेले भेंडेले बदमाश भोळे. तू खरी इमानदारीची शायरी राहतीस तर येती बसली असतीस.
हो ना.
त्या दरात जाऊन नसती धसलीस. दरात धसावताय मी कसा बसतो तुला काय वाटतंय? तुझ्या समोर उभा राह राहतो. ललची नाकाची नकटी आहे. आणि मला काय म्हणायचं आहे?
काय हो?
अहो निर्भीड बाणा तोप खाना रणात दळाळला.
पखाना नात दयाळला
अरे निर्भीड बाणा तोप खाना रणात दळाळला.
पाना तो पखाना नात दयाळला पारला शिकमुख्य पुण्यात भीमराव कळाला पारला शिकमुख्य पुण्यात भीमराव कळाला.
अरे निर्भीड
पाना तो पखाना रणात दयाळला पाना तो पखाना रणात दयाळला पारला शिकमुख्य पुण्यात भीमराव कळाला पारला शिकमुख्य पुण्यात भीमराव कळाला.
का बोलते रे बाबा?
हा
पाचल्या तरी म्हणते. का लोकांच्या जातीकडे लक्ष देतेस म्हणते. लोकांच्या जातीकडे लक्ष देतेस म्हणते. भूपल तोंडिया
खूपच डोळ्या बघतच नाही तर हम्म
पाईचे शब्द, या बदमाशीचे शब्द पहा, या बदमाश होळीचे. अगे चढून अतीन सळून किती तू तोंडाला सळशील के, तू किती तोंडाला सळशील के.
किती सरशील काय ओके शिलगे
अन सुटला माझा वार.
माझा पडशील गे माझा वाटला घराला पडशील गे.
चढून
तोंडाला सरशील गे तोंडाला सरशील गे सुटला माझा वाटला घराला पडशील गे सुटला माझा वाटला घराला पडशील गे.
सुटला माझ्या वारुणामा करायला पडशील ग, सुटला माझ्या वारुणामा करायला पडशील ग. ए सोने, सोने कोठी गेली सोने?
सोनू अनु
ए सोने इकडे येणे, जाऊन घरात जाऊन घसते.
सोनू
तू कितनी फेक, तू कितनी फेक मुझ पर अपने शब्दों का जाल, तू कितनी फेक मुझ पर अपने शब्दों का जाल, लेकिन आज तेरी यहाँ पर कोई नहीं चलेगी चाल.
आ चार
ए, मारने मिटाने की बात छोड़, तू एक भी उगा नहीं सकती मेरा बाल, उल्टा तेरा ऐसा कर दूंगा हाल ये हो मुकेश है कि ऊपर से काली और नीचे से कर दूंगा लाल.
आ बाय आ लाल लाल लाल
तुझ्या नाही लाल पाणी काढलं तर काहीच नाही केलं, लाल पाणी काढील म्हणते.
काढा काढा
ते बदमाश होळी माणसाचा लाल पाणी काढेल खरा.
कसं कसं काढा
हा मी तर सांगा ना, लाल पाणी आरसा निघेल का इच्छा निघेल का? तुला समजते का? हा? भाड खाना भाड खाना म्हणते, भाड खाय.
भाड खाना.
कोणती भाड चारलीस तुला? कोणती खा चारलीस? बैताळ भेलले, कोणती भाड चारलीस? लची भेंडेली. ऐक. हो, तुझ्या बोलण्यामध्ये राहिला नाही ढंग, तुझ्या बोलण्यामध्ये राहिला नाही ढंग, तुझ्या बोलण्यामध्ये राहिला नाही ढंग, तुझ्या बोलण्यामध्ये राहिला नाही ढंग. बघा कुठून येईल शायरी तुझ्या रंग, बघा कुठून येईल शायरी तुझ्या रंग, बघा कुठून येईल शायरी तुझ्या रंग, बघा कुठून येईल शायरी तुझ्या रंग.